Welcome back to my another video. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललो आहे devghali beach kasheliला. आता जस्ट फ्युअल अप केलेलं आणि आम्ही आता आहोत नॅशनल हायवे 66, <laughs> म्हणजे जरा ओडीच्या जरा पुढे आलो आहे. आणि आता वाजले 4 वाजले. मामा आणि मामी मुंबईवरून आलेत, आजी आजोबा सगळे आलेत परुळेला, पण आम्ही मोजके लोक जरा फिरायला आलो आहे आता. आणि प्लॅन आहे कशेळी बीचचा. आता वाजले 4 आणि आम्हाला एक्झॅक्ट 5 पर्यंत तरी पोहोचायचं आहे, कारण सनसेट पॉईंटला टाईम म्हणजे टाईममध्ये जाण्याचा अर्थ आहे. तर बघू 5 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आम्ही.
नाही, जाडी काही दिसत नाहीये.
अरे ते दिसत नाही कुठे भाई, बहिणीला शोधतोय पण काय दिसत नाही कुठे आम्हाला.
आईचो ही मॅक्सीवर आली आहे. ही अशी येणार.
ही खरंच मॅक्सीवर आहे.
अरे ही भाई
अरे
कशेळीवरती येणारच ना अशी,
ए नाही नाही, चल आज लवकर जाऊन येऊ.
मम्मी वाट बघते 2 मिनिट. अरे हे बघ घर माझं, खोल लॉक.
कुठे?
अरे हे बघ इथून 2 मिनिटं.
पण रेडी होऊन का नाही आलीस?
अरे तू तयारी करून का नाही ठेवली?
पण आपल्याला कशेळीला जायचंय भाई.
भाई 2 मिनिट.
अरे परत येणार आहे आपण.
अरे हे बघ इथे 2 मिनिटं.
अरे परत यायचंय आपण.
मम्मी बोलते तू आधी घ्यायला जा त्यांना, तू आधी इकडे त्या टाइमपास करू नकोस.
अरे अरे परत यायचंय.
2 मिनिट.
अरे यार
मम्मी पण आहे का?
मग
मला वाटलं तू एकटी चालली आहेस.
नाही रे बाबा,
परत, अरे परत परत, अरे परत, अरे परत
पण आता ऑप्शन आहे का रे तेजू?
आता कुठे, आता कुठे?
येणार होतो आम्ही.
अरे 2 मिनिटं.
अरे नेला
हा
ए सरळ सरळ.
असता मी नेला असता.
अरे यार
त्याला काय होतंय?
हे लॉक करते आधीच सांगतोय
आता कुठे सरळ का?
ये
अरे तू ब्लॉग मध्ये काय म्हणती येणार?
ए ए कुठे आलोय? आतूच्या घरी.
भाई.
हो, गीता आतूच्या घरी. मी पण पहिल्यांदाच आलोय.
भाई मी अरे खूप वर्षाने आलोय.
ए ए पटापट आपण परत लवकर
2 मिनिटात तयारी करायची हा फक्त.
2 मिनिटात तयारी तयार करते.
ए
2.
लगेच येऊ आपण.
प्रत्येकाला चल.
तू हे बघ लगेच समजला का, लगेच तयार हो. अरे विहार बघ.
गावी गावठी कसं फिरते रे?
अरे काजू धर का, हे धर, खूप धरलं ना
तेजू पूर्ण घर दाखव माझं.
तर जा आधी.
हे बघ.
हा चालू चालू.
कशेळीला जाऊन येतो.
अरे
आम्ही पण येतो.
अरे चल. काय मा
मोहर दाखव.
पहिल्यांदा ब्लॉग मध्ये इंट्रोडक्शन होतं तुझं माझ्या. मोहर बघ कसला आलाय. काजू नाही आलो होतो ह्यावेळी मी. हो खतरनाक रे मोहर आला एकदम भारीच.
हे बघ.
मोहर बघ का काजूचा.
एक नंबर.
हो, मंकी येणार.
हो, आणि हा एक मंकी आहे, हा काय, हा एक मंकी आहे वरती.
हा पांढरा मंकी आहे, आपला स्वतःचा घरचा मंकी आहे ना तू? सांग, मी पाळलेला आहे.
मी पाळलेला आहे.
भारीच बांधलेस, एक नंबर.
इथं पार्टी बीच असतो ना, बीच मस्त व्ह्यू आला असता.
मस्तच एकदम.
अजून कलर काढायचाय.
ए बाई, इकडे नको, नको.
चला, आम्ही आता इथून मावशीच्या इथून निघालोय, म्हणजे देवी असोळमधून डायरेक्ट डायरेक्ट जो आम्ही कशेळीला आता. आणि तुला काय सांगितलं होतं, तयार हो म्हणून आधीच. टाइमपास करायला एवढा वेळ, 5:15 झाले इथे.
तुझी वाट बघत होती मी, म्हटलं आत्ता पोहोचेल पोहोचेल.
हा होय, चला चला, ओके, निघूया आता.
नाही, ऑफिसर उगाच झाली.
तुला कसं वाटतं पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये येऊन?
खूप छान वाटतं तुझ्या ब्लॉग मध्ये येऊन.
तो आता खूप
आंघोळ करून आली असतीस तर बरं झालं.
हा, फक्त फक्त ही फक्त मेकअप करून आलाय बस. हिला सोड, ए हिला मध्ये सोडतो रस्त्यात, नंतर चालत येईल. इकडे तुम्हाला आता फी द्यावी लागते गाडी पार्क करण्यासाठी.
जी की मान्सून मध्ये नव्हतं.
वा, अरे हे ते बघ, ते गॉगल घेते, गॉगल ते त्यांच्याकडून गॉगल घेते, ते गॉगल घेते.
हो ना? आता नको, थांब, खाली गेल्या.
भाई भाई भाई,
इथून काय एवढा खतरनाक व्ह्यू येतो ना मला, एक नंबर. म्हणजे तरी मी किती 2 ते 3 वर्षांनी आलो माहिती आहे का? तू किती वेळ आलायस?
मी आलेली आता पण.
होय काय?
हा,
तरी पण हिचं पोट भरत नाही फोटो काढण्यापासून.
नाही बरं यार.
होय,
अरे चप्पल सटकते.
अरे खायला बियाला पण आहे ते भेंडी.
ए बाई, सर्व खालीच नाही मी तर संसरत.
मग काय,
चलो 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 चलो.
आधी तिथे जा. अरे
bye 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 bye.
ए, तिला हात टाका.
देखो तो कितने भीड है.
नॉर्मल आहे ना, जायचा रस्ता व्यवस्थित आहे ना?
अरे लोकल आहे आपल्या बरोबर, ते पण एवढं
सिरियस यार, शी बाबा.
टेन्शनच टेन्शनच नाही.
आम्ही आता नंबर लावला इथे आमचा फोटो काढण्यासाठी. हा ए आता आपला नंबर आहे ना? हा, आता आमचा नंबर आलाय.
सूर्य एक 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 पटकन, आम्ही काय जास्त नाही काढणार.
एक ग्रुप फोटो पण.
खाली जायचंय फिरायला. प्लीज तुला मोबाईल देणार, खाऊ देणार, गुलाबजाम देणार.
आम्ही आता इकडून चाललोय खाली, कारण वर फोटो वगैरे काढून झालेले आमच्या मस्तपैकी. आणि आता चाललोय आम्ही खाली.
येस.
आणि इथे काय फोटो संपता संपता संपत नव्हते. हे हा बघ भेंडी.
अरे मगाच अजून मी सिनेमॅटिक काढलेत या दोघांचे.
नको थांब.
फोटो काढून झाले आणि
हा मग जा ना तेजू काका तुला वरती घेऊन जाईल. वरती वरती मग वरती थोडंसंच बाकी आहे.
मस्त व्ह्यूला मी बाय करतोय. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
मी घेऊ मग.
See you soon.